चंद्रपूरमध्ये काँग्रेसचा उमेदवार प्रतिभा धानोरकर यांची प्रचारसभा आयोजित करण्यात आलेली होती. सभेला राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार उपस्थित होते. यावेळी वडेट्टीवारांनी धानोरकरांना विजयी करण्याचं आवाहन केलं. तसंच सरकार येणारच आहे, मात्र त्यानंतर मला चांगलं खातं द्या अशी मागणी त्यांनी यावेळी केली. उत्तर प्रदेशमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचार सभा होणार आहे. सहारनपूरमध्ये सभा होणार आहे. या सभेला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील उपस्थित राहतील. गाझियाबादमध्ये पंतप्रधान मोदींचा रोड शो होणार आहे. सातारा आणि माढाचा उमेदवार दोन दिवसात जाहीर करू अशी माहिती शरद पवार यांनी दिली आहे. साताऱ्यामध्ये तुतारी चिन्हावर लढले तर पृथ्वीराज चव्हाणांचा विचार करू अशी ऑफर पवारांनी दिली. सांगलीची जागा शिवसेनेनं मित्रपक्षांना विचारात न घेता जाहीर केली अशी नाराजी त्यांनी बोलून दाखवली. माढामध्ये मोहिते पाटील आणि
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
निंबाळकरांचं ठरलंय. भाजपच्या विरोधात दोन्ही घराणी तुतारी हाती घेऊन लढणार आहेत. माढातून धैर्यशील मोहिते पाटील किंवा संजीवराजे निंबाळकर यांच्यापैकी कोण उमेदवार असावा हे दोघांनी आपापसात चर्चा करून ठरवावं असा सल्ला राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं दिला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईमध्ये सागर या सरकारी बंगल्यावर माढा मतदारसंघाबाबत बैठक घेतली. माढ्यातील मोहिते पाटलांच्या नाराजीकडे दुर्लक्ष करत फडणवीसांनी नाईक निंबाळकर यांच्यासह निवडणुकीची रणनीती ठरवली. एकंदरीत माढ्याची जागा ताब्यात ठेवण्यासाठी आता भाजपनं कंबर कसली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या पेचाला अशोक चव्हाण जबाबदार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. सांगली, भिवंडी आणि दक्षिण मध्य मुंबई या पारंपरिक मतदारसंघांचा पेच निर्माण झाला. त्यामुळे अशोक चव्हाण यांनी जाणीवपूर्वक पक्षांतर करण्यापूर्वी हा घोळ केला का असा संशय काँग्रेस नेत्यांनी व्यक्त केला. अशोक चव्हाणांनी हा दावा फेटाळला.